हे सगळं पेट्रोल बॉम्ब आणि ह्या सगळ्या गोष्टी अशा एकाएक येत नसतात. त्यामुळे हा पूर्णपणे एक नियोजनबद्ध अशा प्रकारचा कट करून हा हल्ला झाला. ही दुर्दैवी घटना आहे.
मला कळलं नाही, मुख्यमंत्र्यांचं तिथं निवेदन झाल्यानंतर उपमुख्यमंत्र्यांनी बोलायचं कारण काय?
म्हणजे सकाळी एक घटना घडली, तिथं पोलिसांनी मध्यस्थी केली, पोलिसांनी ते मिटवलं, दोन्ही समाजाला शांत केलं, शांतता प्रस्थापित झाली. पुन्हा 8 वाजता संध्याकाळी 8:30 वाजता 2-5 हजाराचा जमाव जमला. 2-5 हजाराचा जमाव जमला आणि त्यांनी डायरेक्ट दगडफेक सुरू केली, तलवारी आणल्या, त्याच्यामध्ये पोलिसांवर हल्ले झाले, पेट्रोल बॉम्ब आणले. हे सगळं पेट्रोल बॉम्ब आणि ह्या सगळ्या गोष्टी अशा एकाएक येत नसतात. त्यामुळे हा पूर्णपणे एक नियोजनबद्ध, पूर्वनियोजित अशा प्रकारचा कट करून हा हल्ला झाला. ही दुर्दैवी घटना आहे.
महिला कुठलीही असू द्या, वर्दीतली असू द्या, सामान्य असू द्या, गृहिणी असू द्या, मान सन्मान त्या ठिकाणी ठेवला गेला पाहिजे. पण माझं एकच मत आहे की काल मुख्यमंत्री साहेब बोलत असताना आणि उपमुख्यमंत्री साहेब, म्हणजे मला कळलं नाही मुख्यमंत्र्यांचं तिथं निवेदन झाल्यानंतर उपमुख्यमंत्र्यांनी बोलायचं कारण काय? पण तिथं बोलत असताना त्यांनी सांगितलं हे प्रीनियोजित होतं, म्हणजे हे जर नियोजन आधीपासून झालं होतं. अरे मग तुम्ही काय झोपला होता का? तुमचं होम मिनिस्ट्री काय शांत होती का? तुम्हाला इंटेलिजन्स नसतो का? का फक्त इंटेलिजन्सचा वापर हा इलेक्शनसाठी केला जातो की कोणाला किती मतदान होणार आहे, कसं काय होणार आहे, त्याचा वापर त्याच्यापुरताच ठेवला असेल तर लोकांना सांगावं. म्हणजे प्रीनियोजित ह्या सगळ्या गोष्टी घडणार असतील तर मग तुम्हाला त्या गोष्टी माहिती होत्या आणि त्या गोष्टी माहिती असताना सुद्धा तुम्ही शांत बसला आणि शांत बसल्यामुळे दंगल झाली आणि त्याचा वापर हा तुम्ही इलेक्शनमध्ये कराल असं कुठेतरी आता आम्हाला म्हणावं लागेल. जसं संतोष देशमुखांच्या प्रकरणामध्ये झालं, हे सगळे फोटो आधी आले होते त्यांच्याकडे, त्याच्यावर मात्र यांनी काय केलं नाही. सूर्यवंशींच्या बाबतीत सुद्धा सगळ्या गोष्टी यांना माहिती आहे, पण सरकार त्या बाबतीत करत नाही. कोरटकर कुठं लपलाय, कोणाच्या घरी लपलाय, कुठली गाडी वापरतो हे या इंटेलिजन्सला माहिती होतं, पण कोरटकरला तिथं काय केलं नाही. म्हणजे मला हेच सांगायचंय, इंटेलिजन्सचा वापर हा सिलेक्टिव्ह पद्धतीने होतोय, फक्त आपल्या हितासाठी करायचा आणि माहिती असताना सुद्धा गप्प बसायचा, दंगल होऊन द्यायची, गरिबाची डोकी फोडून द्यायची आणि मग नंतर त्याचं राजकारण करायचं, हे मात्र या सरकारचं कुठेतरी ठरलंय असं आपल्याला म्हणावं लागेल. फक्त बघायचं एवढंच आहे की पुरोगामी विचाराचे लोक म्हणणारे जे नेते आणि पार्टी जे आज भाजप बरोबर आहेत ते या बाबतीत काय बोलतात हे नक्कीच येत्या काळामध्ये बघण्याची जरूरत आहे.